Gatkal Career Academy, Satona Road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. सेलू ते परभणी या मार्गावर सध्या एका तासाला बस धावते. शिवाय तासाला धावणारी या मार्गावरील बस फेऱ्या या अनियमित असल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. याचबरोबर शासनाने प्रवाशांना दिलेल्या 19 प्रकारच्या सवलतीमुळे सध्या तरी प्रवाशांची बसला मोठी गर्दी होत आहे. या पार्श्वभूमीवर सेलू ते परभणी दरम्यान धावणाऱ्या बसची संख्या वाढवावी या मागणीसाठी सोमवार 9 जून रोजी दुपारी 1 वाजता प्रवासी सेवा संघ सेलूचे पदाधिकारी विजय मंत्री, रमेश काला, पत्रकार Ram Sonawane यांनी विभागीय वाहतूक अधिकारी संदीप साळुंके यांची भेट घेऊन सेलू बस स्थानकातील प्रवाशांच्या उद्भवणाऱ्या अडचणीच्या संदर्भात निवेदन देऊन प्राधान्याने सेलू परभणी बस फेऱ्या वाढविण्याची मागणी केली असता विभागीय वाहतूक अधिकारी संदीप साळुंके यांनी मागणीस तात्काळ संमती देऊन लवकरच या मार्गावर आहे त्या फेऱ्यापेक्षा जास्तीच्या बस गाड्या सोडण्यात येईल हे मान्य केले. यावेळी वाहतूक अधीक्षक लक्ष्मीकांत औसेकर हेही उपस्थित होते. परभणीचे विभाग नियंत्रक सा.बा.डफळ मात्र आठवड्यातील सोमवार कार्यदिनाचा पहिला दिवस असताना देखील दुपारी 2 वाजेपर्यंत कार्यालयात आले नसल्यामुळे त्यांची भेट होऊ शकली नाही. प्रवासी सेवा संघ सेलूच्या वतीने सेलू, मानवत, पाथरी या 3 तालुक्याच्या प्रवाशांचा भार हा पाथरी आगारावर जास्त असून या आगाराच्या वतीने एक शटल सेवा पाथरी मानवत सेलू पाथरी दरम्यान चालवावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. याशिवाय प्रवाशांच्या सुविधेसंदर्भात इतर मार्गावर बसच्या फेऱ्या सुरू करण्यात याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. विभागीय वाहतूक अधिकारी संदीप साळुंके यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
नमस्कार, मी साळुंके संदीप, विभागीय वाहतूक अधिकारी, परभणी विभाग. आज या ठिकाणी प्रवासी सेवा संघ सेलू यांचं मला निवेदन मिळालं आहे. यापूर्वी पण त्यांनी मला फोनवरती, व्हॉट्सअपवरती निवेदन दिलेलं होतं. जी काही आता उन्हाळी जादा फेरी आहे आपली पाथरी कोल्हापूर, ही फेरी सेलू मार्गे कोल्हापूरला पाठवण्यासंदर्भात त्यांची विनंती मला आज मिळाली. त्या अनुषंगाने मी या ठिकाणी सांगू इच्छितो, उन्हाळी जादा हंगामामध्ये ज्या काही आमच्या शालेय फेऱ्या बंद असतात त्याच्याऐवजी आम्ही मध्यवर्ती कार्यालयाकडून देण्यात आलेल्या सूचनेनुसार कोल्हापूर पाथरी, पाथरी कोल्हापूर तसेच नाशिक शेगाव ह्या मार्गावरती आम्ही जादा वाहतूक सुरू केलेली आहे. सध्या आपल्या पाथरी आगारामध्ये चालक वाहक कमतरता व वाहनांची कमतरता असल्यामुळे तुर्तास तरी सेलू कोल्हापूर हे नियत सुरू करणे शक्य नाही. तरी पण याबाबत मी मध्यवर्ती कार्यालयास पाठपुरावा करून भविष्यामध्ये सुरू करण्याबाबत प्रयत्न करेन. तसेच या प्रवासी सेवा संघ सेलू यांच्यामार्फत मला आज पाथरी मानवत रोड मानवत सेलू या मार्गावरती शटल फेऱ्या वाढविण्यासंदर्भात निवेदन दिले आहे. मी भविष्यात त्यांना निश्चित वाढवण्यासंदर्भात ग्वाही देतो आणि माझा प्लॅन तयारच आहे. ह्या ज्यावेळेस शाळा सुरू होतील त्यावेळेस सेलू परभणी या मार्गावरती मी नक्कीच फेऱ्या वाढवण्याचं मी नियोजन केलेलं आहे आणि फेऱ्या वाढवण्यात येतील. सेलू मंठा रोडचं ज्यावेळेस तिथं कर्मचारी प्राप्त होतील पुरेशा प्रमाणामध्ये चालक वाहक, त्यावेळेस मी ते विचार करेन. पण तुर्तास परभणी सेलू हे जे आपल्या फेऱ्या चालू आहेत त्यामध्ये मी 100% वाढ करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि माझा तो वर्कआउट पण झालेला आहे सेलू परभणी या मार्ग.
नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी आष्टीकर कॉम्प्लेक्स, पाथरी रोड, सेलू. Narayani matching centre, Mondha, Selu.